राज्यात नवीन वाळू धोरण लागू केले आहे. यामुळे आता वाळू माफिया राज कमी होईल. तसेच राज्यातील घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना पाच ब्रास मोफत वाळू देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे यापुढे नदी खाडीपात्रातील वाळू, रेतीचे उत्खनन, साठवणूक व ऑनलाईन विक्री डेपो पद्धतीऐवजी लिलाव पद्धतीद्वारे वाळू वितरण करण्यात येणार आहे. मात्र हे वाळू धोरण नक्की काय आहे, यामुळे वाळू माफियांना चाप बसणार का, याचा फायदा घरकुलांसाठी होणार का, या सर्व गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी योगेश, तुम्ही पाहताय Trendy Gappa. नवीन वाळू धोरण नक्की काय आहे? नवीन वाळू धोरणात घरकुल लाभार्थ्यांना अर्ज केल्यानंतर तहसीलदारांनी पंधरा दिवसात वाळू मिळावी अशी तरतूद करण्यात येणार आहे. राज्यातील वाळू धोरणाचा अभ्यास केला असून दगडापासून केलेली वाळू मोठ्या प्रमाणात वापरायची आहे. यासाठी क्रशर्सना उद्योगाचा दर्जा देऊन अनुदान देण्यात येणार आहे. वाळू डेपोमध्ये जिल्ह्यातील घरकुल लाभार्थ्यांचा वाळू उपलब्ध होण्यासाठी एकतीस पॉईंट सदुसष्ट ब्रास वाळू राखीव ठेवण्यात आली आहे. वाळू धोरणात पर्यावरणाचा विचार करत कृत्रिम वाळूला प्रोत्साहन दिले आहे. शासकीय आणि निमशासकीय बांधकामांमध्ये वीस टक्के कृत्रिम वाळू वापरणे बंधनकारक करण्यात आले आहे. यामुळे नैसर्गिक वाळूच्या वापरात घट होईल आणि पर्यावरणीय संरक्षण होईल. या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी सरकारने स्थिरता आणि पर्यावरणीय प्रभावाचे विचार केले आहेत, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. या धोरणाचा फायदा कसा आहे पाहूयात. नव्या धोरणाची योग्य अंमलबजावणी झाल्यास सर्वसामान्यांना अंदाजे सहाशे रुपये ब्रास या दराने वाळू मिळणार असून मक्तेदारांची दादागिरी थांबेल व बेसुमार अवैध उपसा थांबल्यास पर्यावरणाचाही ऱ्हास थांबण्यास मदत होईल. सध्याच्या वाळू साठ्याची मोठ्या प्रमाणात चोरी होत असल्याने शासनाचा कोट्यवधींचा महसूल बुडत आहे. राज्यातील वाळू चोरी, बेकायदा वाळू उत्खननास आळा बसवण्यासाठी तसेच गुन्हेगारीवरती आळा बसवण्यासाठी हे धोरण महत्त्वपूर्ण आहे. नवीन वाळू धोरणात वाळू लिलाव बंद करण्यात येतील. वाळू वाहून नेणाऱ्या मोठ्या वाहनांना पूर्ण बंदी घातली जाईल. मुठभर लोकांच्या फायद्यासाठी सामान्यांचे नुकसान होणार नाही याची काळजी घेतली जाईल. वाळूचा लिलाव कशा प्रकारे केला जाईल? नव्या धोरणात आता पर्यावरण विभागाच्या परवानगीनंतर नदीपात्रातील वाळू गटांसाठी जिल्ह्यातील प्रत्येक उपविभागीय अधिकाऱ्यांच्या कार्यक्षेत्रातील सर्व वाळू गटांचा एकच ई लिलाव प्रसिद्ध करण्यात येईल. या लिलावाचा कालावधी दोन वर्षाचा राहणार. तसंच खाडीपात्रातील वाळू गटांसाठी महाराष्ट्र सागरी मंडळाने निश्चित केलेल्या प्रत्येक वाळू गटासाठी ई लिलाव पद्धतीनं कारवाई करण्यात येईल. या लिलावाचा कालावधी तीन वर्ष राहील. लिलावाद्वारे उत्खनन करण्यात येणाऱ्या प्रत्येक वाळू गटामधील दहा टक्के वाळू विविध घरकुल लाभार्थ्यांसाठी पाच ब्रासपर्यंत मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तुम्हाला वाळू खरेदी करायची झाल्यास प्रक्रिया कशी असेल? जर तुम्हाला वाळू खरेदी करायची असेल तर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने तहसील कार्यालयात अर्ज दाखल करू शकता. यासाठी अर्जदाराचे Aadhaar card, PAN card, ration card, mobile क्रमांक आणि पासपोर्ट फोटो सुद्धा सोबत जोडावे लागतील.
यानंतर तुम्ही तहसील कार्यालयात अर्ज करू शकता. दरम्यान तुम्ही ऑनलाईन पद्धतीने वाळू बुकिंग करू शकता. तसंच Mahakhanij dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन माहिती घेतल्यास तुम्हाला जिल्ह्यातील वाळू डेपोमध्ये वाळूबद्दल माहिती मिळू शकेल. वाळू माफिया तस्करांवरती लगाम. या नवीन वाळू धोरणामुळे राज्यातील जे गैरमार्गाने वाळूची तस्करी करतात अशा वाळू माफियांवरती कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. शासकीय अधिकारी आणि तहसीलदार यांना धमकी, हल्ला केल्यास अशांवरती कडक कारवाई करण्यात येईल. तसंच ट्रॅक्टरद्वारे अवैध गौण खनिज तस्करी किंवा रेतीची वाहतूक केल्यास एक लाख रुपयांचा दंड आणि शिक्षा ठोठावण्यात येणार आहे. दरम्यान कोकणात मोठ्या प्रमाणावरती नदी आणि तलावाच्या ठिकाणी पंप लावून अवैधरित्या वाळू उपसा आणि रेती काढण्यात येत आहे. मात्र सरकारच्या नवीन धोरणामुळे जे वाळू माफिया किंवा वाळू तस्कर आहेत यांच्यावरती चाप बसेल का, किंवा या धोरणामुळे कोकणातील आर्थिक गणित समीकरण बदलतील का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. आजपर्यंत जे वाळू माफिया आहेत त्यांच्याशीच तहसीलदार, शासकीय अधिकारी, कर्मचारी यांचे जवळचे संबंध असतात. यांना या माफियांकडून हप्ते जातात. त्यामुळे या नवीन वाळू धोरणामुळे काही फरक पडेल का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या नवीन वाळू धोरणामुळे वाळू माफियांना चाप बसेल का? कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.